Jalgaon जिल्ह्यात संतांची लाडकी बहीण मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक 6 जून 2025 रोजी सायंकाळी विमानाने Jalgaon येथे आले होते. परतीच्या वेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विमान Jalgaon विमानतळावर तब्बल 30 मिनिटे रखडले होते. विमानाच्या वैमानिकाने विमान उड्डाणास नकार दिल्याने एकनाथ शिंदे यांचे विमानाचे उड्डाण रखडले होते. मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह Jalgaon जिल्हाधिकारी व विमान प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांकडून वैमानिकांची मनधरणी करण्यात आली. त्यानंतर वैमानिकांशी चर्चा करत विमानतळावर एकनाथ शिंदे यांचे मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांच्या समवेत बंद द्वार चर्चा देखील करण्यात आली. तब्बल 30 मिनिटे पासून एकनाथ शिंदे विमान उड्डाणाच्या प्रतीक्षेत होते. अखेर बोलणी पूर्ण झाल्यानंतर विमानाने उड्डाण केले.
आज मुक्ताईनगरला पालखीचं प्रस्थान होतं. पंढरपूरकडे पालखी निघाली आणि त्याला निरोप देण्यासाठी मी म्हणेल किंवा त्याची सुरुवात करण्यासाठी माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी आलेले होते आणि आम्ही या ठिकाणी विमानतळावर पोहोचलो. पण त्यापूर्वी मला एक फोन आला. एक पेशंट महिला होती, तिला किडनी चा आजार होता, बऱ्याच दिवसापासून किडन्या खराब होत होती आणि तिला नेमकी किडनी मिळाली आणि तिला निरोप 5 वाजता आला संध्याकाळी. तिला इथून Jalgaonहून मुंबईला जायचं होतं, पण विमान तिला इथं काही मिळू शकलं नाही. इतक्या कमी वेळामध्ये 10 वाजेपर्यंत त्यांना पोहोचायचं होतं, 11 वाजेपर्यंत ते पोहोचू शकलेच नसते. मी शिंदे साहेब आम्ही सोबत येत असताना मला फोन आला. मग मी साहेबांना विनंती केली, ते म्हटले वेळ पडली तर आपण आमचे 2 पीला खाली ठेवून घेऊ, जागा नसेल तर, पण रुग्णाला घेऊन जाऊ. आणि आता खरं 5 मिनटापूर्वीच तो विमान उडालं. त्या विमानामध्ये शीतल पाटील म्हणून ते रुग्ण आहेत, त्यांचे मिस्टर, दोघांना आम्ही त्या ठिकाणी जागा करून दिली. माननीय शिंदे साहेब त्यांना घेऊन गेलेत. आता तिथे गेल्याबरोबर लगेच रुग्णवाहिका तयार आहे, त्यांना त्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये नेतील, त्या ठिकाणी सगळी चेकिंग त्यांची होईल आणि रात्री सकाळी पहाटे त्यांचं ऑपरेशन होईल.
हो, एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री आहेत, असं असताना एका सामान्य रुग्णाला बिलकुल ते आपल्यासोबत घेऊन गेलेले, कुठेतरी
बरोबर, ते नेहमी ते सांगतात, ते नेहमी ते सांगतात मी कॉमन मॅन आहे म्हणून. आणि खरं अतिशय मोठं काम आज झालं मला असं वाटतं. नाहीतर मग त्यांना परत रुग्ण ती किडनी मिळाली नसती. ती मिळाली ॲक्सिडेंटली आणि त्यांना 5 वाजता फोन आला की लगेच तुम्ही 10 वाजेपर्यंत या. आता इथून बाय रोड गेलं तरी पण 7 तास 8 तास लागतात, शक्य नव्हतं. कॉमन परिवार तो त्या ठिकाणी होता, साधारण परिवार तो त्या ठिकाणी होता आणि विमान इथून निघून गेलेलं होतं, जे Jalgaon Mumbai विमान आहे ते. त्यामुळे ते इथे येऊन विमानाचं पकडण्याचा प्रयत्न केला त्यांनी पूर्ण, पण ते भेटू शकलं नाही विमान. मग मला फोन आल्यावर मी म्हटलं एक संधी घेऊ. साहेबांशी मी बोललो, साहेब म्हटले लगेच वाटल्यास आपले 2 माणसं राहू देऊ, माझे PF staff असेल त्यांना, पण त्यांना घेऊन जाऊ. आता 45 मिनिटामध्ये ते मुंबईला पोहोचतील, ते गाडी तयार आहे, ते माणसे तयार आहेत, ते हॉस्पिटलला घेऊन जातील आणि मला वाटतं पहाटे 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 त्या महिलेवर शस्त्रक्रिया होईल.